दरवर्षीप्रमाणे पतंजली योग समिती सावनेर, मातोश्री वृद्धाश्रम सोनपूर आदासा यांच्या संयुक्त प्रयत्नाने मातोश्री वृद्धाश्रम येथे रंगाचा सण होळीच्या शुभ मुहूर्तावर पाच मार्च ते सात मार्च या कालावधीत तीन दिवसीय योग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सात मार्च रोजी झालेल्या योगासनाचे संचलन ज्येष्ठ योग शिक्षक किशोर धुंडले, उर्मिला जुवारकर, जिल्हा प्रभारी महिला पतंजली पंकज बांते, निखिल भूते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. योग सत्रानंतर नागपूर जिल्हा महिला प्रभारी उर्मिला जुवारकर, माजी नगरसेविका नयना झाडे आणि मातोश्री वृद्धाश्रम आदासाचे व्यवस्थापक प्रदीप चंदन बटवे आदींचा सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना सर्व मान्यवरांनी सदर आयोजनाचे कौतुक केले व सांगितले की आपल्या कुटुंबापासून दूर असलेल्या या वडीलधारी मंडळींच्या चेहऱ्यावर उत्साह आणि रंगबिरंगी रंगांच्या पलीकडे आहे आणि अशा कार्यक्रमातून त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते. त्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहून रंगाचा हा सण त्यांच्या आयुष्यात सदैव असाच राहावा. आपण आपल्या परिवारापासून दूर आहो याचा भास त्यांना होऊ नये म्हणून अशा आयोजकांनी अशा आयोजनाची नितांत गरज असल्याचे सांगितले. सात मार्च रोजी धुलिवंदनाच्या शुभमुहूर्तावर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत रंगोत्सव साजरा करण्यात आला. त्यामध्ये राज्य महिला ओबीसी आघाडीच्या मानकर, नागपूर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका नयना झाडे, ज्येष्ठ समाजसेविका माजी ज्येष्ठ योग शिक्षका राजेंद्र जुवारकर यांच्यासह पंकज बांते, निखिल भूते, नरेश पाटील, दीपक झिंजुवाडिया, पारुल झिंजुवाडिया, भावना ठोंबरे, चारुलता पाटील आदींसह मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक, कर्मचारी वृंद आणि वृद्धाश्रमातील रहिवासी महिला, पतंजलीचे योग शिक्षक, शिक्षिका, सहकारी आदींनी शेकडोंच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमात रंगत आणली. या रंगोत्सवाच्या विशेष कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महिला पतंजली योग समिती तालुका सावनेरचे लता ढवळे, पराग जुवारकर, राजू काळबांडे, विनोद काळे, पवन सायरे, आशा धुंडले, सुमित चौधरी, मोहेंद्र चौधरी आदींनी परिश्रम घेतले. तर या भव्य कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. तर मातोश्री वृद्धाश्रमातील सर्व कर्मचाऱ्यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे अल्पोहाराची योग्य व्यवस्था केली. मातोश्री वृद्धाश्रम येथील आयोजित या रंगोत्सवामध्ये उपस्थित मान्यवरांनी आणि वृद्धाश्रमाच्या रहिवाशांनी गीत गायन, शेरोशायरी आणि समूहनृत्य इत्यादींद्वारे वृद्धाश्रमातील रहिवासींना प्रोत्साहित करीत त्यांना पारिवारिक आभास दिला. याप्रसंगी सावनेर तालुक्यातील मीडिया टीमने उपस्थित राहून सर्वांना प्रोत्साहन दिले. यामध्ये श्याम चव्हाण, पियुष झिंजुवाडिया, मुकेश झरबडे, सूरज सेलकर, शुभम ढवळे आदींनी प्रमुख उपस्थिती राहून रंगोत्सवाचा आनंद लुटला. याप्रसंगी प्रकाश धोटे, आकाश पडोळे, कृष्णा मोहोड, कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुशीला कोहडे, शीला धुर्वे, मंगला ताजणे, सविता ताजणे, आकाश ताजणे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचलन पतंजली योगपीठ हरिद्वारचे मुख्य योग शिक्षक किशोर धुंडले, प्रास्ताविक मातोश्री वृद्धाश्रमाचे प्रदीप चंदन बटवे यांनी तर युवा उद्योजक राजू काळबांडे यांनी आभार मानले. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.